आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नारायण राणे हे भाजपचे आश्रित असून हिंदी ही मुंबईची भाषा बोलणे हे अश्रितांचे काम असल्याची संजय राऊत यांची टीका. शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सध्या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. धुळ्यात त्यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी गुलाबराव पाटलांचा सत्ताधाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. राज्यात झालेले सत्तांतर हे लोक आणि हाव यातून झाले असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. मुंबईची भाषा हिंदी आहे हे बोलणं म्हणजे आश्रित असल्याचं लक्षण असल्याचं देखील ही टीका संजय राऊत यांनी केली असून गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत हे पांढरे पायाचे असल्याची टीका केल्यानंतर संजय राऊत यांनी गुलाबराव पाटलांचा देखील समाचार घेतला असून आम्ही अंधश्रद्धा मानत नाही, त्यांना काय बोलायचं असेल ते बोलू द्या. तसेच नारायण राणे हे भाजपाचे आश्रित असल्याची देखील टीका संजय राऊत यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
त्यांना काय उत्तर द्यायचं? दोन पांढऱ्या पायाचे, आम्ही अंधश्रद्धा मानतच नाही ना. म्हणजे रेडे आणि बदकं कापून सत्तेवरती आलो असं ज्यांना वाटतंय, ते अशा प्रकारचे काळ्या पायाचे, पांढऱ्या पायाचे, जिभेवर डाग असल्याची भाषा करणे, तुमचं कर्तृत्व काय? घोटाळे करून तुम्ही निवडून आलेली माणसं आहात. तुम्ही काय स्वकर्तृत्वावर निवडून आलेला आहात का? नाही, तुम्ही अमित शहाच्या आश्रित आहात. तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, तो वारंवार सांगतो. तुमचा पक्ष हा अमित शहांच्या चरणाशी असलेला आश्रितांचा पक्ष आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.